बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी येथे काही देशविघातक प्रवृत्तींनी देशविरोधी घोषणा दिल्याचे निदर्शनास आले. त्यात त्यांनी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. अशा देशविरोधी कृत्य करणाऱ्या देशद्रोहींविरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी नांदुरा बजरंग दल जिल्हा संयोजक सुशील कोल्हे व विश्व हिंदू परिषदच्या वतीने करण्यात आली आहे. भारतात राहून भारताच्या सुखसुविधा उपभोगून जर पाकिस्तानबद्दल आपुलकी वाटत असेल तर त्यांनी पाकिस्तानला जावे, देशविघातक घोषणा देणाऱ्यांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील केली. सदर घटनेतील चारच व्यक्तींवर पोलिसांकडून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु त्यांना सुद्धा अद्याप अटक करण्यात आली नाही. त्याकरिता 25 सप्टेंबर रोजी विहिप विदर्भ प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट अमोल अंधारे यांनी नांदुरा येथे पत्रकार परिषद घेत पोलीस प्रशासनास 8 दिवसात या घटनेतील सर्व आरोपींना शोधून अटक करण्याची मागणी केली आहे. या पत्रकार परिषदेत बजरंग दल विभाग संयोजक गजानन धोरण, विभाग मंत्री उद्धव सातव, जिल्हा संयोजक सुशील कोल्हे, विहिप बजरंग दल नांदुरा प्रखंडाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.
16 तारखेला नांदुरा तालुक्यातील वडनेर गावामध्ये काही लोकांनी पाकिस्तान जिंदाबादचे नारे मारले. पाकिस्तानचे जिंदाबाद नारे मारणाऱ्यांवर नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये देशद्रोहाचा गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे, परंतु अद्यापर्यंत त्या आरोपींना कुठे अटक करण्यात आलेली नाही. म्हणजे 16 तारीख आणि आजची 24, 8 दिवस झाले ना आतापर्यंत ते आरोपी निष्पन्न केले गेले ना त्यांना अटक केल्या गेली. आणि मग आम्ही आजची आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नांदुराच्या वडनेर भोलजीमध्ये पाकिस्तान जिंदाबादचे नारे मारणाऱ्या या देशद्रोहांवर समाजकंटकांना ताबडतोब अटक करावी. त्याच्या मागचा पाठीराखा कोण आहे, म्होरक्या कोण आहे, त्यांच्या फोनची कॉल डिटेल काढावी. कॉल डिटेल तपासून मागच्या एक महिन्याच्या कॉल डिटेलमध्ये जे जे संशयित लोक असतील यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करावे. ज्या मोर्चामध्ये 4 लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे, पण संख्या दिसताना 50 ते 100 लोकांची दिसू लागले. आणि म्हणून नारा मारणे आणि नाऱ्याचं समर्थन करणारे हे सर्वच्या सर्व आरोपीच आहे. म्हणून आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब या देशद्रोहाचा जो गुन्हा दाखल केलेला आहे या तपासाला गती द्यावी, लवकरात लवकर यांना अटक करावे. अन्यथा बजरंग दल 8 दिवसामध्ये पूर्ण तालुका स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये धरणे आंदोलन करेल. जय श्रीराम.